नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज बिहार या ठिकाणी राहुल गांधी यांची सामाजिक न्यायाची यात्रा आणि त्या संदर्भामध्ये बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. काल बिहार राज्यामध्ये भा भारताचे विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांनी तेथील विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि तेथील मागासवर्गीय विद्यार्थी, एस सी एस टी विद्यार्थी यांच्यासमोर बोलताना त्यांनी सांगितलं की नरेंद्र मोदी सरकार हे तुमच्यामुळंच घाबरलेले आहेत आणि आम्ही भारत जातीय जनगणनेची मागणी केलेली आहे आणि जातीय गणना जनगणना करण्याचं धोरण हे आमच्या मागणीमुळं आणि तुमच्या दबावामुळं सरकारनं घेतलेलं आहे, पण ही कधी घेणार ह्याचा अजून त्यांनी निर्णय घेतलेला नाही. आपल्याला जर सामाजिक क्रांती करायची असेल, देशातील S C S T N T विद्यार्थ्यांनी जागृत राहिलं पाहिजे आणि आपल्या हक्कासाठी लढवलं पाहिजे. नरेंद्र मोदी यांचं सरकार हे गरिबांसाठी सरकार नाही, हे शोषण करते सरकार आहे, याच्यापासून तुम्हाला न्याय मिळणार नाही असे देखील त्यांनी साधलेलं आहे. जनसंवाद साधताना, विद्यार्थ्यांशी संवाद साधताना त्यांनी सांगितलं की आमचं सरकार जर आलं तर आम्ही एस सी एस टीसाठी असलेलं जे रिझर्वेशन आहे, जे पन्नास टक्केची मर्यादा आहे, ती आम्ही वाढवून देऊ, त्याला मर्यादा राहणार नाही. पन्नास टक्केच्या मर्यादेच्या पलीकडे जाऊन आम्ही राखीव जागा ठेवू आणि सत्तेचा वाटा समस्त ओबीसीला, मागासवर्गीयांना देऊ आणि प्रशासनामध्ये सत्तावीस टक्के ओबीसीचा वाटा राहील, जो आता दोन टक्के पण नाही. आणि मागासवर्गीय समाजाच्या राखीव जागा नष्ट करण्याचा प्रयत्न मोदी सरकार करते आहे आणि आमचं सरकार जर आलं तर खाजगी ठिकाणी देखील राखीव जागा ठेवू असं त्यांनी सांगितलं. आणि प्रचंड असा जन विद्यार्थ्यांचा त्यांना प्रतिसाद लागला. पण तिथील सरकार जे आहे, नितीश कुमारच्या सरकारनं, पोलिसांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेला गांधी म्हणाले की मी माझं काम करतो, तुम्हाला जे काय काम काम करायचं ते करा, असं सांगून ते पुढे दुपारनंतर पटना या ठिकाणी त्यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांच्यावरचा चित्रपट बघितला आणि चित्रपट बघून त्यांनी सर्व जनतेला आवाहन केलं की महात्मा ज्योतिबा फुलेंचा चित्रपट हा प्रत्येक गृहात लागला पाहिजे आणि तो जनतेने बघितला पाहिजे. या देशामध्ये सामाजिक सुधारणा करण्याचं धोरण काँग्रेसने घेतलेलं आहे. जे काँग्रेसने स्वातंत्र्य मिळवलं आणि त्या स्वातंत्र्याची फळं आम्ही सर्वसामान्यांना आतापर्यंत दिलेले आहेत आणि यानंतर गेले दहा वर्ष ही फळं सर्वसामान्यांना मिळत नाही, कारण देशात मोदी सरकार हे हुकुमशाही पद्धतीने काम करते आहे.
आम्ही विरोधी पक्षनेते असून आम्हाला बोलून दिलं जात नाही. जर विद्यार्थी विद्यार्थ्यांची संवाद साधताना देखील जर इथला सरकार विरोध करत असेल तर बरोबर नाही. आणि आगामी निवडणुकीच्या दृष्टीनं आता काँग्रेसने काट टाकलेले आणि ही हा जो दौरा आहे त्यांचा त्या दृष्टीनं यशस्वी होणार आहे. पत्रकारांना बोलताना रविशंकर, भारतीय जनता पार्टीचे रविशंकर यांनी सांगितलं की राहुल गांधी यांनी बिहारमध्ये येण्याआधी काश्मीरमध्ये जाणं आवश्यक आहे असं सांगितलं आणि त्या ठिकाणी त्यांचा फसगत झाल्याचे दिसून येत आहे. कारण काश्मीरवर ज्या वेळेला हल्ला झाला त्यावेळेला मोदी हे बिहार या ठिकाणी आले, त्यांनी काश्मीर या ठिकाणी न जाता बिहार या ठिकाणी निवडणुकीला प्राधान्य दिलं याची चर्चा सर्व ठिकाणी होत आहे. असं असताना रविशं रवी प्रसाद यांनी जे काही वक्तव्य केलं हे हास्यास्पद आहे. असं जरी असलं तर राहुल गांधी यांनी देशामध्ये दौरा करून येथील शोषित समाजाला जागृत करण्याचं, मागासवर्गीय लोकांना सत्तेचा वाटा देण्याचं घेतलेलं धोरण आणि सामाजिक क्रांती घडवण्याच्या दृष्टीनं घेतलेलं पाऊल यशस्वी ठरेल आणि आगामी निवडणुकीच्या दृष्टीनं या बैठकीचा, या संवादाचा त्यांना फायदा होईल याबद्दल काही शंका नाही. याबद्दल आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.